News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
श्रीमती नारायण देवी चारिटेबलट्रस्ट यांच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्ताने सफाई कामगारांना साडी व बूट वाटप. श्री पप्पूशेठ अग्रवाल, श्रीमती नारायण देवी ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष यांच्या वतीने आज देहू रोड येथील नेहरू मंगल कार्यालयमध्ये देहू रोड भागातील सर्व सफाई कामगार तसेच कंटोन्मेंटमध्ये काम करणाऱ्या आरोग्य विभागाच्या सर्व नागरिकांना, महिलांना आणि कर्मचाऱ्यांना मोफत साडी वाटप तसेच पायात घालण्यासाठी सेफ्टी शूज हे महिलांना आणि पुरुषांना असे 500 कामगारांना श्रीमती नारायण देवी ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष पप्पूसेठ अगरवाल यांच्या वतीने आज वाटप करण्यात आले. नारायण देवी ट्रस्ट यांच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्ताने हा कार्यक्रम आयोजित करण्यात होता. या कार्यक्रमाला कंटेनमेंट बोर्डाचे प्रथम सदस्य ॲडव्होकेट कैलास पानसरे तसेच देहू रोडमधील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बन्सल तसेच बोर्डाचे अधिकारी सय्यद तसेच गुंठे तसेच विक्रम जाधव तसेच कंटेनमेंटचे शिव मॅडमचे PA आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये राष्ट्रीय पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष व न्यूज महाराष्ट्र K9चे संपादक डॉक्टर रामदास ताटे तसेच मनसेचे मावळ तालुका अध्यक्ष आणि हिंदी करेक्शन क्राईम पेट्रोल फोर्सचे पुणे जिल्हा अध्यक्ष भाई मोसेस दास तसेच पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे मावळ तालुका अध्यक्ष परशुराम दोडमनी तसेच RPI Athawale गटाचे गायकवाड तसेच ऑर्थोमोरचे अध्यक्ष श्रीमंत शिवशरण तसेच राष्ट्रवादी काँग्रेस आणि संविधान सन्मान रॅलीचे चंदू पवार तसेच शिवसेनेचे शहर प्रमुख दीपक चौगुले, शिंदे गट महिला आघाडी शिंदे गट कार्याध्यक्ष चौगुले मॅडम, ज्येष्ठ पत्रकार अशोकजी कांबळे, मानवाधिकारी संघटनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष बाबू हिरवटकर, RPI Athawale गटाचे इंद्रपाल सिंग रितू तसेच भाजपचे गुरमीत सिंग रितू, मनसेचे माजी अध्यक्ष देहूरोड शहर जॉर्ज दास, महिला आघाडी लक्ष्मी नाईक, मनसे बाळासाहेब गायकवाड तसेच अन्य एक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये साड्या वाटप आणि शूज सेफ्टी देण्यात आलेले आहेत. यामध्ये कामगारांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसून येत होता. सदर वाटप हे देहूरोड कंटेनमेंटच्या बोर्डाच्या वतीने करण्यात आलं पाहिजे होतं, कारण कामगारांना ठेकेदार यांच्या देण्याची जबाबदारी असते, परंतु माणुसकी म्हणून या ठिकाणी नारायण ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष पप्पूसेठ अग्रवाल यांनी हा उपक्रम स्वखर्चाने त्यांच्या संस्थेच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्ताने 500 गरजूवंत महिला आणि पुरुष कामगार यांना साड्या आणि शूज वाटप केलेत. अगरवाल यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक केलं जाते. News Maharashtra K9 प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
घे इकडे. आज या ठिकाणी नमस्कार, न्यूज महाराष्ट्र K9च्या वतीने आज आम्ही देहूरोड या ठिकाणी श्रीमती नारायण देवी अगरवाल चारिटेबलट्रस्ट यांचा 25वा वर्धापन दिन पूर्ण झाला. ईश्वर सेठ अगरवाल यांनी आज या ठिकाणी कामगारांना, जे कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सफाई कामगार आहेत, सिक्युरिटी गार्ड आहेत आणि अशा महिला पुरुष यांना आज त्यांनी त्यांच्या आईच्या स्मरणार्थ 25वा वर्धापन दिनानिमित्ताने त्यांनी महिलांना साड्या आणि शूज वाटप केलं. आपण या ठिकाणी हे पाहू शकता, हे आमचे ईश्वर सेठ अगरवालजी.
नमस्कार सेठ जी.
नमस्ते सर.
आप कितने साल से आप ये प्रोग्राम कर रहे हैं?
अभी हमारा 25 इयर्स हो गए.
सर, आज आपने कितने लोगों को साड़ी दिया है और जूते बांटे हैं?
500 लोगों को साड़ी एंड जूते बांटे.
महिलाओं को साड़ी और जूता दोनों भी?
यहाँ दोनों भी.
और पुरुषों को?
पुरुषों को शूज़ दिया है और अगली बार उम्मीद है कि उनको भी इक्वलिटी कुछ करेंगे.
अभी आपका इसके आगे का क्या मंसूबा क्या है?
मंसूबा हमारा बेटी बचाओ बेटी पढ़ाओ का हमारा पहले से ही चलता है प्रोग्राम. 22 जनवरी को हम लोग बड़ा प्रोग्राम करेंगे, जो कि बेटियों के लिए रहेगा, बच्चियों के लिए रहेगा.
अभी आपको समाज के ओर से आपको क्या चाहिए? लोगों की तरफ से आपको बधाई दे रहे हैं. आपको बहुत सारे लोगों के चेहरे के ऊपर मैं देखा, लेबर लोगों के उनके खुशियाँ देख रहा था, तो आपको उसके बारे में क्या कह सकते हैं?
हमारी बहन बेटियां हो या हमारे भाई हो, उनको खुशी होनी ही चाहिए. ये तो मेरा एक छोटा सा प्रयास है उनके चेहरे पे रौनक लाने का. मैं कोई इतना बड़ा इंसान नहीं हूँ, बट ऊपर वाला उनके चेहरे पे रौनक देगा, तो एक छोटा सा प्रयास है हमारा.
आपको ये संकल्पना आपको आपको कैसे क्या आ गया कि जो सरकार में जो आप ये जो काम करना चाहते हैं, कैंटोनमेंट के आला लोगों ने देने चाहिए था. कैंटोनमेंट के जो अधिकारी है, ठेकेदार हो, उन्होंने ये सब महिलाओं को साड़ी और जो जूते देने चाहिए सेफ्टी के, वो उन्होंने देने चाहिए, लेकिन आपको ये संकल्पना कैसे क्या आ गया सर जी?
बहुत अच्छा क्वेश्चन है सर आपका. ये संकल्पना हमारे पिताजी जो थे वो यही काम करते थे. लास्ट 6 मंथ बिफोर मैं मैडम से मिला था, सीओ मैडम, आदरणीय सीओ मैडम से मिला था, तो उन्होंने कुछ रेस लगाई थी, ओलंपिक रेस बोलते हैं उसको, जो लगाई थी, तो उसमें उन्होंने बोला था कि हमारे सफाई कर्मचारी के पास शूज़ नहीं है मिस्टर अग्रवाल, अगर आप शूज़ अगर उनको दे सकते हैं, उनके पैरों में बहुत तकलीफ़ होती है. तो आदरणीय मैडम सीओ मैडम के कहने पे हमने ये स्टार्ट किया है और आज वो योगायोग नहीं है. तो मैडम ने हमको प्रस्ताव रखा था, तो मैंने इमीडिएट उसको स्वीकार करके ये शूज़ का प्रोग्राम और आज दे दिया है.
आज यहाँ पर आपके जो प्रोग्राम में कैंटोनमेंट के कोई कौन कौन से अधिकारी यहाँ पर आ चुके थे?
कैंटोनमेंट के जो आरोग्य कर्मचारी, आरोग्य जो हेड ऑफिसर है वो आए थे और मैडम के पीए थे वो भी आए थे. बहुत सारे लोग, ऑफिसर लोग आए थे, नाम मैं नहीं जानता, लेकिन बहुत सारे ऑफिसर्स का सहयोग है, आए थे वो लोग.
या ठिकाणी आता आपण पाहिलं अगरवाल साहेबांच्या कार्य हे खूप मोठे आहे, कारण अनेकदा त्यांचे काम मोठ्या प्रमाणात होत असतात. त्यांनी अन्नदान असू द्या, बेटी बचाव बेटी पढाव, कुणाचे लग्नकार्य असेल त्या लग्नाला स्वतःहून त्यांनी पैशाची मदत केलेली, आर्थिक मदत करतात. आणि प्रत्येक ठिकाणी कुणाचं गोरगरिबांचं औषधाचं असू द्या, काही असू द्या, त्या ठिकाणी आवर्जून अग्रवाल साहेब त्या ठिकाणी मदत करत असतात. आणि त्यांच्या या कार्यास आज काही सामाजिक कार्यकर्ते त्यांच्याकडनं आपण विचारूया, आपण काय म्हणणं आहे? आपलं नाव?
बाबू हिरमेटकर, मानव आधार सामाजिक संघ की ओर से हम ईश्वर सेठ जो इस ट्रस्ट के चेयरमैन हैं, उन्हें हमें बधाई देते हैं कि सब मजदूरों को उन्होंने जूते, कपड़े, साड़ियाँ बांटकर जो योगदान दिया है, कम से कम 500 से ज़्यादा लोगों के उम्मीद को उन्होंने आशा के किरण में बढ़ाया है। ऐसे ही आशा करता हूँ कि ऐसे ही इनके सेठ के हाथ से ऐसे बड़े बड़े काम होते रहे। हम आशा और प्रेरणादायी होते हुए सम्मान करते हैं। धन्यवाद।
आपण आपलं नाव?
माझं नाव विजय पवार, राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस. सन्माननीय ईश्वर शेठजी अग्रवाल यांनी आपल्या माध्यमातून नारायणदेवी ट्रस्टची निर्माण केलेली आहे आणि त्यांचं सुरुवातीपासून आतापर्यंत अनेक गोरगरीब लोकांना त्यांनी पैसे रूपाने मदत केली आहे. एक चाकण या ठिकाणी एका मुलीचा अर्धा हात कट गेला होता, म्हणजे इलेक्ट्रिसिटीच्या गैर म्हणजे चुकीच्या कारभारामुळं त्या मुलीला एक हात गमवावा लागला. आणि ज्यावेळेला आम्ही सन्माननीय ईश्वर शेठ अग्रवाल यांना विनंती केली तर ईश्वर शेठ अग्रवालनी ताबडतोब त्या अपंग मुलीला 50,000ची रोख रक्कम दिलेली आहे. त्याचप्रमाणे असे ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड या ठिकाणी देखील बांधकामासाठी ईश्वर शेठ अग्रवालांनी 50,000 रुपये दिलेले आहेत. त्याचप्रमाणे करोना पिरियडमध्ये देखील तो काळ जो होता तो अत्यंत गंभीर होता आणि अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये ईश्वर शेठ अग्रवाल यांनी अनेक लोकांना रोख पैसे, काही लोकांना धान्य, काही पाण्याच्या बाटल्या, काही दुधाचे थैल्या त्याला वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे 100 विधवा महिलांना मागील वर्षी त्यांनी 100 साड्याचं वाटप केलं आहे. आज देखील जवळजवळ 500 कर्मचारी जे कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये कर्मचारी काम करतात त्या लोकांना बूट आणि महिलांसाठी बूट आणि साडी वाटप हे त्यांनी आणि त्यांच्या सुविधा पत्नी यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम झालेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी देहूरोड परिसरातील सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, राजकीय, व्यापार, कला, क्रीडा सर्व क्षेत्रातील मान्यवर त्या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांचा देखील सन्माननीय ईश्वर शेठ अग्रवाल यांनी सन्मान केला आणि एक चांगला उपक्रम ते सतत राबवत असतात. यापुढे देखील राबवतील अशी अपेक्षा करून मी त्यांच्या या कार्याला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मनसेचे मावळ तालुक्याचे उपाध्यक्ष मोजेस दास हे आपल्या या ठिकाणी शुभेच्छा देतील.
मी पहिल्या अग्रवाल साहेबाला धन्यवाद देतो की मला वाटतं की असं आहे, त्यांच्या आईवडिलांची पुण्य आहे की त्यांचे समाजकार्य करत असताना त्यांचा आशीर्वाद, पुण्य त्यांच्या पाठीमागं आहे. मी अग्रवाल साहेबांना हे सांगतो की त्यांचे कार्यक्रम करत असताना, कार्य करत असताना आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आहेत. आमचे TV K9चे संपादक रामदास भाऊ ताटे.
रोल. आज या ठिकाणी काही कामगार वर्ग आहे ज्यांना या ठिकाणी बुटं वाटप सकाळपासून चॅरिटेबल नारायण देवी चॅरिटेबलच्या वतीने 500 महिलांना तसेच कामगारांना या ठिकाणी साड्या वाटप तसेच शूज वाटप केले. त्यामध्ये काही कामगारांचे आपण या ठिकाणी मनोगत घेऊया. आपलं नाव?
सुभाष सुरवाडे.
आपण कुठल्या विभागात काम करताय?
Station headquarter, cantonment board.
Cantonment board. आज आपल्याला अगरवाल साहेबांनी जे आपल्या सफाई कामगारांसाठी जे उपक्रम राबवला, आपल्याला कसा वाटला तो?
श्रीमती नारायण देवी अग्रवाल चॅरिटेबल ट्रस्टला 25 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल त्यांनी आमच्या कामगारांची नोंद घेऊन आम्हाला लेडीजसाठी साड्या वाटप आणि पुरुषांसाठी शूज, सेफ्टी शूज या हिशोबाने त्यांनी आम्हाला हे एक गिफ्ट आम्हाला प्रदान केलं आहे. असं यांनी पुढेही आमच्या सर्व कॅन्टोन्मेंट बोर्डने थोडं लक्ष देऊन आम्हाला हे सुरक्षा देण्याची कृपा करावी.
नाही, हे ॲक्च्युली काम तुमच्या कॅन्टोन्मेंटनी केलं पाहिजे होतं, तुमच्या अधिकारी वर्गांनी केलं पाहिजे होतं, कारण कॉन्ट्रॅक्ट बेसवरती तुम्ही काम करताय. कॉन्ट्रॅक्ट बेसवरती तुम्ही काम करता म्हणजे ते ठेकेदाराची जबाबदारी असली पाहिजे, पण त्या ठिकाणी ते न पाहताय आज अग्रवाल साहेबांनी केलं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
धन्यवाद त्यांना.
या ठिकाणी अग्रवाल साहेबांच्या कार्यास सर्व कामगारांच्या वतीने धन्यवाद व उत्कृष्ट त्यांचं कौतुक केले जात आहे. या ठिकाणी News Maharashtra K9च्या वतीने आम्ही स्वतः या ठिकाणी येऊन पाहिले आणि त्या प्रत्यक्षात या ठिकाणी अग्रवाल साहेबांचे जे कार्य आहेत ते बघून आम्ही नारायण देवी श्रीमती नारायण देवी चॅरिटेबल ट्रस्टचे 25वा वर्धापन दिनाचे आम्ही News Maharashtra K9च्या वतीने मी डॉक्टर रामदास ताटे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.